जय महाराष्ट्र पब्लिक. तर मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश आहे. तर तुमचं खूप दिवसानंतर आपलं सरशाचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे आपल्या शूटिंगचं लोकेशन पाहण्यासाठी पुण्यामध्ये. तर लोकेशन तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण ब्लॉगच्या मध्ये तुम्हाला एका असं खतरनाक व्यक्तिमत्वाला भेटवणार आहे. म्हणजे तुम्ही सांगणार नाही, नाव सांगितलं तर विषय खोल होईल तुमचा. त्यामुळे कंटिन्यू ब्लॉग पहा आणि पहा खरंच खतरनाक अशी गंभीर आणि खंबीर असा व्यक्तिमत्व. चला सांगतो तुम्हाला, चला भेटू पुढे. लागेल कशा भाऊला. अबे वाहतुकीचे नियम पाळा रे, पाळा रे, वाहतुकीचे नियम पाळा. वगैरे माणूस किती कष्ट करतोय झोमॅटो. तो आता आम्ही चाललो आहे फोटो करायला. लागेश आणि ऊन लागेश मध्ये आपण घेतोय ब्लू काय पेरी, पेरी नाही, पेरी नाही, पेरूचा आनंद. क्वालिटी विषय विषय खोल पट्टी बोल नागपुडा. मित्रांनो, अशारित्या आम्ही आत्ता आलो आहे इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये शूटिंगचं काही सामग्री घेण्यासाठी. भाऊ काय घ्यायचं? रिंग लाईट घ्यायची का भाषा? नाही, चला आपल्या अड्ड्याचं, आपला अड्डा भारी आहे, डिस्काउंटमध्ये डिस्काउंट आहे. हा आपला भाऊ, हा भाऊ जाऊ खेतेश्वर टेक्निकल टेलिकॉममध्ये. चल डेमो जा आनंद. नमस्ते मालिकजी. हो, आत्ता आम्ही आलो फायनली आपल्या लोकेशनसाठी, लोकेशन पाहण्यासाठी. लोकेशनवर आलो आहे ना रे. हां, तर काय रिंग लाईट वगैरे सगळं घेऊन आलोय. आता मी बघणार आहे, काय बघणार आहे? एक्सप्लोजर वाढतंय का बघणार आहे. काय नाही विषय, टाईम वाढवण्याचा विषय इथं. आपण आता आलो गुलटेकडी मार्केटला, चला बघूया आणि घेऊया आनंद. तुला घरी कलिंगड खायला भेटत नाही भाऊ, इथं रस्त्यावर कलिंगड पडलं, काय विषय? हे बॅग बिग भरू नका भाषा, चव घालवशील माझी तू. चला तर मित्रांनो, अशा रीत्या हे आहे आपलं लोकेशन शूटिंगचं आणि आपण घेणार आहोत इथं त्या दिवशी आनंद. टायमिंग नाही सांगणार, तर तुम्ही आधीच येऊन बसाल. तोंड बिंड बांधून आलोय आम्ही, कारण काही लोकांनी आम्हाला ओळखलं नाही पाहिजे, त्यामुळे इथं आम्ही आत्ता आलोय. चलो घेऊयात थोडासा आनंद. चला आजी नमस्कार. आजीला फोटो देतो बिचारीला. चलो गाईज, देखेंगे और ले लेंगे मजा.
दोन.
10ला 2 आहे,
5 रुपये 10ला 2.
5 रुपये 10ला 2. 5 रुपये किती काका?
5 रुपये 10ला 2.
5 रुपये 10ला 2 आहे. इकडे 5 रुपये 10 2. आणि इकडं अतिशय सुंदर असा डेमो चालू मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हे भाजी मंडईमध्ये हे आपलं लोकेशन आहे. ॲक्च्युली हा आपण सगळा सेटअपला खर्च केला मी इथं. चलो बाईस, काय विषय नाही. ते वजन करून घ्या तेवढं. हा वजन करून घ्या. टोमॅटो कोणा सो घेऊया आनंद. एक अडकलो होते काका आत्ता. काकाची स्माईल लाख रुपयाची आहे. चलो मावशींकडे डिस्कशन चालू प्रशांत शेटचं. आनंद घेता त्या मावशीसोबत. आंबा नाही, आंबे, मँगो, मँगो आहेत, मँगो. आंबा बोलतोय आपण. या या मग आनंदाचा आनंद. असं सुंदर असं अशा कोण आणलं तुम्ही आनंद एवढं वायच्याने? अय वायच्या वाय आनंदी आनंदीकडे तिकडं मँगो घ्यायचा का? नियोजन मित्रांनो, प्रशांत शेटवीड.
तर आम्हाला शूटिंगसाठी हवं होतं, लाईक म्हणजे हवं होतं म्हणजे 10-5 मिनिटातच काम आहे फक्त, जास्त मोठं नाही.
अशा रीत्या आता आपण आलो आहे मंडईच्या मार्केटमध्ये. महात्मा फुले भाजी मंडईमध्ये आपण आलोय लोकेशन पाहण्यासाठी. खूप जुनी आहे. घेऊयात आनंद. हे चालेल ना? अतिशय सुंदर असं लोकेशन आहे इकडे. Wow wow, just looking like आव आणि वाव, क्या बात आहे. अशा रीत्या फायनली आपलं लोकेशन वगैरे पाहून झालं आणि त्यानंतर आता आपण घेणार आहे आपल्या घराच्या दिशेच्या, नाही घराचं नाही, तुम्हाला बोलू नका तर ट्विस्ट आहे, तर ट्विस्ट दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि इकडे पाहू शकता माझ्या मागं मोकार गाजर आहेत. नाही खरंच गाजर आहेत. गाजरांचं म्हणजे मार्केटला आलं म्हणून गाजर दिसतात ते. आता तुम्हाला वेगळं काहीतरी वाटेल, सेलिब्रिटी म्हणून तोंडाला बांधले असं काही नाही. <laughs> ऊन येते का सेलिब्रिटी. आमचे एवढं फॉलोअर्स असतात, आम्हाला कोण ओळखत नाही, पण ठीक आहे भाई, तोंडाला बांधतो कारण काही ऊन लागतं नाही. तुम्हाला असं वाटेल की सेलिब्रिटी आहे. मोठा बिटा काय झालं नाही लोकांना. चला हा चला, कोण ओळख देत नाही तरी पण चला, चलो घेऊयात आनंद आणि जाऊयात पुढं. तर भाषा नो, अशा रीत्या फायनली आपण हॉलवरती आलोय आणि हॉलवरती आल्यानंतर तुम्हाला आता कळेल की इथे तुम्हाला सांगितलं मी कोणताला कोणाला तर तुम्हाला मी भेटवणार आहे. सो त्या व्यक्तिमत्वाचं एक अगदी 1-2 मिनिटामध्ये आगमन होणार आहे. झाल्यानंतर तुम्हाला कळेलच कोण आहे ते व्यक्तिमत्व.
बाई मला एवढं सांगते की माझं इंग्लिश आणि हिंदीमध्ये चांगलं नाव आहे आणि मी बाबा हिंदी आणि इंग्लिशमध्ये चांगली लिहू शकते, मी बाबा लिहिते म्हणजे.
महाराष्ट्राची सर्वांची लाडकी, सबसे हटके डॉट डॉट तिचे झटके पाहायला विसरू नका.
ती एवढं सांगते म्हटलं उगाच मी माझं कशाला.
थांबा जरा. <laughs> झापूक झुपूक स्टेवलने जो ओरडेल त्याला कलर लावणार माहित आहे. बोलतो इकडे इकडे सायली मॅडम इकडे या. खूप लवकर आलेत सायली मॅडम. आणि पाहू शकता मित्रांनो तुम्ही अतिशय सुंदर असं एकदम खतरनाक भाऊंची एंट्री झाली फुल टीमला घेऊन. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
तर अतिशय किती किती वेळानंतर मॅडम आलेले आहेत फायनली.
ट्रॅफिक लागलं रे बाबा.
फायनली प्रशांत शेठ जेवण करतोय आतमध्ये, फुकटचं पाणी. सो सगळा ग्रुप आलेला आहे सायली मॅडमचा. Sayali madam, Sayali madam hi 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 करा आमच्या.
Oh hi hi hi, hello hello.
तुम्ही पण हाय करा, तुम्ही पण दिसताय. हो तुम्हाला घेतलंय बघ का ब्लॉगमध्ये आमच्या.
सो फायनली सायली आली आणि ट्रॅफिक होती, ती सांगितलं, खरं सांगितलं मी, ट्रॅफिक होतं. म्हणजे सर, ट्रॅफिक होतं ना?
हा.
ट्रॅफिक होतं का?
होतं ना, होतं ना, लय ट्रॅफिक होतं.
डोळा मारते, डोळा मारते.
हे लोक घरातून 2 वाजता निघाले तेव्हा इथे आता पोहोचले, एवढा ट्रॅफिक होतं.
सो पूरा ग्रुप के साथ सायली मॅमने फायनली. मॅडम, किती मिनिटानंतर तुम्ही आला इथं? खरं खरं सांगा, प्रामाणिकपणे सांगा, किती मिनिटानंतर आला?
सिग्नलच आहे सिग्नल बोलतानाच आहे.
टायमिंग काय होता? 4 वाजता तो आला होता.
अर्धा तास लेट आहे, अर्धा तास.
ऍक्च्युली स्वारगेटला 4 वाजता तो आलाय आणि त्यांनी ना काय खाल्लं माझ्या तू? खरं खरं सांग. डोसा खाल्ला.
आता जेवलंय ना ते.
आता जेवण करून आलं. तू खाल्लंय का?
काय संबंध? डोसा खाल्ला.
तू खाल्लंय का? बसायचं पार्सल काढ रे.
आणले.
मस्करी करतो हा म्हणते, फक्त आणलंय, आणलंय पार्सल तुझ्यासाठी. खरं आणलंय ना विचार.
काय रे असं?
टाइमपास ग्रुप. हो, कोणाला वाट टाकताय? हो पाहू ना, कोणाला वाट टाकताय? अहो
चार्जिंग
सर, काय आलं सर? सर, काय झालं सर? काय विषय?
ते चार्जर आहे कोणाकडं?
कुठला सी नाही आयफोन.
सीचा, सीचा. आयफोन नाही भाऊ, दुसरा सी मारून आहे का?
अबे, आयफोन कधी तू? तुम्ही शिवी देता का?
शिवी देणाऱ्या.
सायली मॅडम, तुम्हाला काय वाटतं, आपण शिवी देतो का या मुली?
आम्ही शिवी देणाऱ्यांच्या माहितीला पण
सायली मॅडम, आता राडा होणार पूर्ण.
फॅनचा आवाज येतो, फॅनचा आवाज कमी करा, फॅनचा आवाज येतो, फॅनचा आवाज.
हा का? भाऊ, ठीक आहे. त्यांना सगळ्यांना आता ज्यूस आणला फायनली. एक ज्यूस पिऊन घ्या मुलींना, ज्यूस पिऊन घ्या तुम्ही. ज्यूस प्या सगळ्यांना. सगळ्यांना आता भेटल्या.
भाऊ, तू कुठं गावात आलं बदल काय?
बॉटल प्या. ए, तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल. मला फक्त आता ज्यूस. हा, गाणं चेंज होणार आहे, थांबा की.
नाही, गाणं बदल.
तर अशा रीत्या मित्रांनो, आता झाला आमचा लंच ब्रेक नाही म्हणता येईल, ज्यूस ब्रेक झाला, ज्यूस ब्रेक. मापात पाप नाही, मला बरोबर पाहिजे. आधी सांगतोय बघा.
नवीन बॉटल दाखव माझी.
बघू दे कुठली आहे.
नवीन बॉटल आहे.
क्या बात आहे, एवढी मोठी बाटल घेतली तू. आले बापले, पाच सहा सात आहे. मला पण डबल मोज, मला डबल मोज. <laughs> आपल्याला डबल मोजणार आहे.
आलं आलं.
विषय खोल. मॅडम, क्या झालं आपका? अरे, ज्यूस पीना क्या है आपको?
हा पायनॅपल आहे आणि हा
हा बोलते ते, हा बोलते ते.
मँगो नको फक्त मला.
हा का, हा घ्या.
पायल.
पासे मँगो काय होणार?
मला मँगो.
मँगोच.
सायली मॅडम, पाणी द्या ना.
नवीन बॉटल आणली आहे.
सायली मॅडम, पाणी.
नवीन बॉटल आणली आहे.
Thank you madam.
काय
कोणता?
ऐकू मला पाहिजे फक्त बायको. बघा मित्रांनो, स्टेजवरची सायली पाटील आणि प्रॅक्टिसची सायली पाटील एक खतरनाक वेगळी आहे जरा.
आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
हा बापरे, वेळ स्वतः वाया घालवतो लोकांना होती वेळ. ए फॅन्टॅस्टिक, चल ना लवकर.
आणि आंबा तोतापुरी मी करणार आहे, काय प्रश्न.
उद्या तुझं उद्या आहे बाळा.
ए, अरे काय चाललंय?
चालाय आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. मॅडम जेवणाचे पैसे द्या ना. तर थोडं मॅडम बिझी आहेत, फायनल नंतर मॅडम जाईन, मॅडम पण भेटू आणि अशा मॅडम ते जेवायचे पैसे द्या.
पैसे घेऊ, जेवणाचे पैसे घेऊ.
अरे
मॅडम
सर तुम्हीच द्यावा, आमच्याकडे आमची गरिबी चालू
द्या ना प्लीज, 50च द्या.
तर ए धर.
500 नका देऊ, मला द्या.
काय संबंध?
कॅमेरा सांभाळला इथं तुझं काय आहे?
तुम्ही असे पैसे मागले, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं भाऊ?
माझ्या तोंडाकडे बघा हो,
पण पैसे द्या.
पण पैसे द्या. तर चला मित्रांनो, जोक्सा पाट आता जाऊयात आपण मस्तपैकी आळंद
जोकचा पार्ट नाही हा, खरा पार्ट आहे हा.
आळंदी नाही, आता जाऊ आनंदाने आपल्या घरी. आळंदी चुकून आलं, देवाच्या दर्शनाला जातो. तर चला भेटू पुढे. जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू. ए थांब की, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता बोलू दे तिला, का आळंदीला काय पूर्ण बघितलंय, पळून नाही ना तुम्हाला लग्न माझ्यासोबत. चलो bye.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.